Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की नंदिनी पिहूला छान समजावून सांगत असते काउन्सिलर म्हणजे काय, ते काय करतात. तेव्हा इतक्यात मंजू आत्या तिथे येते आणि नंदिनीचा हात गच्च पकडून तिला बाहेर घेऊन जाते, खेचत तिला ओढत हॉलमध्ये आणत असते. नंदिनी म्हणते, अहो पण झालंय काय? पिहूसुद्धा रडू लागते, अगं नंदिनी वहिनीला असं नको करू ना. मंजू आत्या कोणाचं काही ऐकत नाही. ती हॉलमध्ये नंदिनीच्या हाताला धरून फरफटत घेऊन येते आणि मानिनीला आवाज देते. त्याबरोबर घरातील सगळेजण तिथे जमलेले असतात. कोणाला काही आयडिया नसते ॲक्च्युली झालंय काय. काव्या म्हणते, अगं ताई झालंय काय, या का असं करत आहेत? त्यावरती मंजू आत्या म्हणते, तुझ्या बहिणीला विचार हिने काय केलं आहे, माझ्या मुलीला वेडं करू लागलेली आहे, कोणाला न बोलता हिने काउन्सिलर आणलेला आहे, माझ्या मुलीचं आयुष्य आता उद्ध्वस्त होणार आहे. बघ तुझ्या सुनेने काय केलं आहे मानिनी, विचार तिला, आम्ही तुम्हाला या घरामध्ये नको आहे का, असं वाटेल ते बोलू लागते मंजू आत्या.